महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबईच्या वतीनं दीक्षाभूमी नागपूर ते मंत्रालय अशी पत्रकार संवाद यात्रा अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सुरुवात होत आहे. या यात्रेच्या माध्यमातून पत्रकारांचे प्रश्न सरकारला सांगितले जाणार आहेत आणि पत्रकारांना ऐकलं जाणार आहे. यामुळे या यात्रेच्या मार्गावरील जवळजवळ चोवीस जिल्ह्याच्या ठिकाणाहून आणि दीडशेपेक्षा अधिक तालुक्यांना स्पर्श करून ही यात्रा मुंबईत वीस ऑगस्ट रोजी पोहोचणार आहे. त्या ठिकाणी यात्रेचा समारोप होईल. या यात्रेच्या माध्यमातून समाजाचे प्रश्न मांडणाऱ्या पत्रकारांचे प्रश्न ऐकून घेण्याची आणि सरकारला सांगण्याची एक संधी ही यात्रा आहे आणि त्यामुळं समाजाचे प्रश्न मांडणाऱ्या पत्रकारांच्या प्रश्नांसाठी समाजाने सुद्धा आपला सहभाग नोंदवावा, विविध घटकांनी या यात्रेला पाठिंबा द्यावा, यासाठी आम्ही सामाजिक संस्था, राजकीय संघटना यांना विनंती करणार आहेत आणि त्यांनी आमच्या या यात्रेमध्ये सहभागी होऊन या यात्रेला यशस्वी करावं असं आव्हान मी या यात्रेच्या निमित्ताने करतो. धन्यवाद.